नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ प्रदान करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शासन स्तरावर सेवानिवृत्त वेतनाचा लाभ प्रदान करण्याविषयी गठीत अभ्यास समिती अंतिम मुदतवाढ देण्याबाबत राज्य शासनाचे सहकार, पवन व वस्त्रोद्योग विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीकडून दिनांक पंचवीस मे एकोणीसशे सदुसष्ट नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शासन स्तरावर सेवानिवृत्त वेतनाचा लाभ प्रदान करण्याविषयी सहकार, पवन वस्त्रोद्योग विभाग दिनांक सव्वीस सहा दोन तेवीस, दिनांक बारा दहा दोन तेवीस व दिनांक एकतीस एक दोन चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अभ्यास समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर अभ्यास समितीने शासन अहवाल सादर करण्याची मुदत ही दिनांक सव्वीस नऊ तेवीस रोजी संपुष्टात आली असल्याने दिनांक बारा ऑक्टोबर तेवीस रोजी शासन निर्णयान्वये दिनांक पंचवीस डिसेंबर दोन तेवीस पर्यंत मुदतवाढ दिली होती. सदरची मुदतवाढही संपुष्टात आल्याने दिनांक एकतीस जानेवारी चोवीस रोजी शासन निर्णयानुसार दिनांक पंचवीस फेब्रुवारी चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली होती. सदर अभ्यास समितीने कामकाज हे अंतिम टप्प्यात आल्याकारणाने समितीला शासन अहवाल सादर करण्याकरता दोन महिन्याची अंतिम मुदतवाढ देण्याची बाब राज्य शासनाची विचाराधीन होती. त्यानुसार सदर शासन निर्णयान्वये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीकडून दिनांक पंचवीस मे एकोणीसशे सदुसष्ट नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शासन स्तरावर सेवानिवृत्त वेतनाचा लाभ प्रदान करण्याविषयी धोरणात्मक निर्णय घेण्याकरता दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार गठीत अभ्यास समितीचे कामकाज अंतिम टप्प्यात आल्याने शासनास अहवाल सादर करण्यासाठी अभ्यास समितीला दोन महिन्याची म्हणजेच दिनांक सव्वीस एप्रिल चोवीस पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.